जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सोळावा तत्वावयाचा समास दुसरा सूर्यस्तवननिरूपणनाम. श्रीराम समर्थ. धन्य धन्य हा सूर्यवंश, सकळ वंशामध्ये विशेष, मार्तंडमंडळाचा प्रकाश फांकला भूमंडळीय. श्री समर्थ म्हणतात की जगात अनेक वंश आहेत, पण त्या सर्वांमध्ये सूर्यवंश हा विशेष असल्याने तो खरोखरच धन्य धन्य आहे. सर्व पृथ्वीतलावर सूर्यमंडलाचा प्रकाश पसरलेला आहे. सोमांगी आहे लांछन, पक्षा एका होय क्षीण, रविकिरण फांकता आपण कळाहीन होये. चंद्रबिंबावर कलंक असतो, शिवाय तो एका पंधरवड्यात क्षीण होत जातो. सूर्याच्या किरणांचा प्रकाश सर्वत्र फाकला की तो कळाहीन निस्तेज होतो. याकारणे सूर्यापुढे दुसरी साम्यता न घडे. जयाच्या प्रकाशा उजेडे प्राणीमात्रासी. म्हणून ज्याच्या प्रकाशामुळे सर्व प्राणीमात्रांना उजेड प्राप्त होतो त्या सूर्याची बरोबरी दुसरा कोणीही करू शकत नाही. नाना धर्म नाना कर्म्य, उत्तमय मध्यमय अधमय, सुगमय दुर्गमय नित्यनेमय सृष्टीमध्ये चालती. उत्तम, मध्यम, अधम तसेच सुगम आणि दुर्गम असे नाना धर्म नाना कर्मे सूर्यामुळेच या सृष्टीमध्ये नित्यनेमाने चालू असतात. वेदशास्त्र्या आणि पुराण्य, मंत्र यंत्र नाना साधन्य, संध्या स्नान पूजाविधान्य, सूर्यन्वीण बापुड्य. वेद, शास्त्रे, पुराणे, नाना मंत्र, नाना यंत्रे, नाना साधने तसेच स्नान, संध्या, पूजाविधी सर्व सूर्यावरच अवलंबून असतात. सूर्याशिवाय ती बापुडी चालूच शकत नाहीत. नाना योग नामत्य पाहुव जाता असंख्यात्य, जाती आपुलाल्या पंथ्य, सूर्योदय जालिया. नाना योग नाना मते पाहू गेल्यास ती असंख्य आहेत, पण सूर्योदय झाल्यावरच सर्व कार्यान्वित होतात. प्रपंचिक अथवा परमार्थिक कार्य करणे कोण एक दिवसेन्वीण निरार्थक, सार्थक नव्हे. प्रापंचिक असो अथवा पारमार्थिक असो, कुठल्याही प्रकारचे कार्य करायचे असले तरी ते दिवसाच करावे लागते, तरच ते उत्तम प्रकारे सिद्धीस जाते, अन्यथा ते निरर्थक ठरते. सूर्याचे अधिष्ठान डोळे, डोळे नसता सर्व आंधळे, याकारणे कान्हींच न चले सूर्यन्वीण. सूर्याचे अधिष्ठान प्रत्येक प्राणीमात्राच्या डोळ्यात असते. डोळे नसतील तर सर्व आंधळेच म्हणावे लागतील. म्हणून सूर्याशिवाय काहीच चालत नाही. म्हणाल अंध कवित्वय करीती, तरी हेही सूर्याचीच गती. थंड जालिया आपुली मती, मग मतिप्रकाश कैंचा. तुम्ही एखादे वेळी असे म्हणाल की अंध व्यक्तीसुद्धा कवित्वा करू शकतात, पण हे सुद्धा सूर्यामुळेच घडते. आपली बुद्धी जर गारठली तर बुद्धीचा प्रकाश कसा पडेल? उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा. उष्णत्व नसता देहाचा घात होये. सूर्याचा प्रकाश उष्ण असतो, चंद्राचा प्रकाश शीत थंड असतो. देहाच्या ठिकाणी उष्णता नसेल तर देह टिकू शकणार नाही, त्याचा नाश होईल. याकारणे सूर्यन्वीण सहसा न चले कारण. श्रोते तुम्ही विचक्षण, शोधून पहा. म्हणून सूर्याशिवाय सहसा काहीच कार्य होत नाही. श्रोते हो, तुम्ही चतुर आहात.
तरी विचार करून पहा, हरिहरांच्या अवतरमूर्ती, शिवशक्तीच्या अनंत व्यक्ती, यापूर्वी होता गभस्ती, आता ही आहे. हरिहरांच्या अवतारमूर्ती तसेच शिवशक्तियुक्त अनंत व्यक्ती यांची उत्पत्ती होण्यापूर्वीही सूर्य होता आणि आताही तो आहेच. जितुके संसारासी आले, तितुके सूर्याखाले वर्तले, अंती देह त्यागून गेले. प्रभाकरा देखता. जितके प्राणी या संसारात जन्मास येतात ते सर्व सूर्यामुळे व सूर्यप्रकाशात वावरतात आणि अंती देहत्यागही सूर्यादेखतच करतात. चंद्र ऐलीकडे जाला, क्षीरसागरीय मधून काढिला, चौदा रत्नांमध्ये आला, बंधू लक्ष्मीचा. चंद्राची उत्पत्ती अलीकडील आहे. क्षीरसागराचे मंथन करून जी चौदा रत्ने प्रगट झाली त्यात हा लक्ष्मीचा भाऊ प्रगट झाला. विश्वचक्षु हा भास्कर, ऐस्या जाणती लहान थोर, याकारणेय दिवाकर, श्रेष्ठांहून श्रेष्ठ. भास्कर हा सर्व जगाचा नेत्र आहे, हे सर्व लोक जाणतात. म्हणूनच सूर्य हा श्रेष्ठाहूनही श्रेष्ठ आहे. अपार नभमार्ग क्रमण्य, ऐसेंची प्रत्यय येण्या जाण्य, या लोकोपकाराकारण्य, आज्ञा समर्थाची. सूर्य रोज अपार अशा आकाशमार्गाने मार्गक्रमण करतो. रोजच्या रोज त्याचे असे येणे जाणे चालू असते. या लोकोपकाराविषयी त्यास भगवंताची आज्ञा झालेली आहे. दिवस नसता अंधकार, सर्वांसी नकळे सारासार, दिवसेन्वीण तस्कर, का दिवाभीत पक्षी. दिवस उगवला नाही तर सर्वत्र अंधार पसरेल, मग लोकांना सारासार कळणार नाही. दिवस नसेल तर चोर आणि घुबड यांना बरे वाटते. सूर्यापुढे आणि दुसरे कोण आणावे सामोर्य, तेजोरासी निर्धार्य, उपमेरहित. सूर्यापुढे त्याची बरोबर करील असे दुसरे कोणास आणावे? सूर्यच खरोखर तेजोराशीच असल्याने त्याला कुणाची उपमाच देता येत नाही. ऐसा हा सविता सकळांचा, पूर्वज होय रघुनाथाचा, अगाध महिमा मानवी वाचा, काये म्हणून वर्णावी. असा हा सूर्य सगळ्यांचाच आहे आणि रघुनाथाचा तर तो पूर्वजच आहे. त्याचा अगाध महिमा मानवी वाचेने कसा वर्णन करता येईल? रघुनाथवंश पूर्वापर, एकाहुनी एक थोर, मज मतिमंदास हा विचार, काये कळे. सूर्यवंश, रघुनाथाचा वंश हा खूप पुरातन असून त्यात एकाहून एक थोर पुरुष होऊन गेले आहेत. रामदास म्हणतात की मी तर मतिमंद आहे, त्यांची थोरवी मला कशी कळेल? रघुनाथाचा समुदाव, तेथे गुंतला अंतर्भाव, म्हणून वर्णिता महत्व, वाग्दुर्बळ मी. ज्या ठिकाणी रघुनाथाच्या भक्तांचा समुदाय असतो तेथे माझे अंतरंग गुंतलेले असते, म्हणून त्यांचे महत्त्व मला मुखदुर्बलाला कसे वर्णन करता येईल? सकळ दोषाचा परिहार करिता सूर्यास नमस्कार, स्फूर्ती वाढे निरंतर, सूर्यदर्शन घेता. सूर्यास नमस्कार केल्याने सर्व दोषांचा परिहार होतो आणि सूर्यदर्शन घेतल्याने निरंतर स्फूर्ती वाढते. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन निरूपणनाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.